कधीकाळी भाजपनेच आरोप केलेले नाशिकचे कधीकाळी शिवसेना उद्धव गटाचे नेते सुधाकर बडगुजर की कधीकाळी या सुधाकर बडगुजरावरती भाजपनंच देशद्रोहाचे आरोप केलेले सुधाकर बडगुजर यांचा नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपनेच देशद्रोहाचे आरोप केलेले सुधाकर बडगुजरला भाजपने प्रवेश देऊन पावन करून घेतलं. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं की देशद्रोह्यांना पावन करून घेणारा भाजप हा देशद्रोह्यांचा पक्ष आहे, देशद्रोही पक्ष आहे. देशद्रोह्याला पावन करून घेणारा भाजप हा देशद्रोही पक्ष असं म्हणलं तर वावगं ठरू नये. कधीकाळी याच भाजपनं या शिवसेना उद्धव गटाचे कधीकाळी नाशिकचे नेते असणारे सुधाकर बडगुजर याच्यावरती देशद्रोहाचे आरोप केले होते आणि आता भाजपमध्ये प्रवेश देऊन त्यांना पावन करण्यात आलं. आणि म्हणून बहुजन समाजाला, बहुजन समाज बांधवांनो, आता तरी आपण शहाणं होऊया. भाजपच्या नादी लागून स्वतःबरोबर देशाचं सुद्धा वाटोळ करण्याचं काम आता थांबलं करू नये. कारण भाजप हा पक्ष नाही, भाजप हा पक्ष नसून देशद्रोही, भ्रष्टाचार, व्याभिचार आणि गुंडांना सोबत घेणाऱ्या लुटारींची टोळी म्हणजे भाजपचा पक्ष आहे. देशप्रेमाचा आव्हानच देशद्रोह्यांना पावन करणारा हा देशद्रोही असणारा पक्ष. भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवणारा, पण भ्रष्टाचारी लोकांना, पक्षांना, व्यक्तीला पावन, नेत्यांना भाजपमध्ये प्रवेश देऊन पावन करणारा हा भ्रष्टाचाराची गटारगंगा म्हणजे भाजप पक्ष. कोणतीही नीतिमत्ता नसणारा, चारित्र्य शून्य असणारा भारतीय राजकारणातला एकमेव पक्ष म्हणजे भाजप होय. अरे भाजप हा बहुजन समाजाचा प्रतिनिधित्व करू शकत नाही. बहुजन समाजाच्या कोणत्याच जातीचा हिताचा हा पक्ष नाही. जरी त्या पक्षामध्ये मराठा समाज असतील तर मराठ्यांचा हिताचा विचार करणारा भाजप पक्ष नाही. ओबीसीचे नेते काय, ओबीसीचे नेते त्या पक्षामध्ये काम करत असतील तर ओबीसीचा हिताचा विचार करणारा भाजपा पक्ष नाही. धनगरांचे नेते भाजपमध्ये काम करत असतील हिंदुत्वाच्या नावाखाली, पण धनगराचा प्रतिनिधित्व हा भाजप हा पक्ष कधीच करू शकणार नाही. माळी असेल, शेतकरी असेल, मातंग समाजातील काय नेते भाजपमध्ये काम करत असतील, परंतु मातंग समाजाचा सुद्धा प्रतिनिधी करणारा म्हणजेच बहुजन समाजाच्या कोणत्याही जाती घटकाचा म्हणजेच बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करणारा भाजप हा पक्ष असू शकत नाही. अरे एवढंच काय, भाजप हा देशाचा सुद्धा असू शकत नाही. भाजप हा कोणत्या जातीचा आणि धर्माचा सुद्धा असू शकत नाही. भाजप हा जनतेचा कधीच असू शकत नाही. भाजप हा ब्राह्मणी वर्चस्व अबाधित ठेवणारा पक्ष म्हणजे भाजप होय. भाजप ब्राह्मणांची, भाजपशी ब्राह्मणवाद्यांची लढाई केवळ सत्तेसाठी नाही, तर सत्तेचा वापर करून ब्राह्मणवादी वर्चस्व बहुजन समाजावर अबाधित राखणं, ब्राह्मणी वर्चस्व या देशामध्ये कायमस्वरूपी ठेवणं, ब्राह्मणी वर्चस्व या देशामध्ये अबाधित राखणं आणि याच्यासाठी भाजप या वर्चस्वाचा, या भूमिकेचा पक्ष म्हणजे भाजप. आणि ते ब्राह्मणी वर्चस्व अबाधित ठेवण्यासाठी भाजप कोणत्याही स्तराला जाऊ शकतो. हा त्यांची परंपरा, हा त्यांचा इतिहास, हा त्यांचा काळा इतिहास आहे. त्यामुळं सुधाकर बडगुजर यांना भाजपनं प्रवेश देऊन त्यांना पावन करून घेतलं, म्हणजे देशद्रोह्यांना पावन करणारा भाजप हा देशद्रोही पक्ष आहे. आणि याचं हे कधी काळी भाजपनंच यांच्यावरती आरोप केले होते. कधी काळी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये नितेश राणे यांनी त्यावेळेची ते व्हिडिओ क्लिप दाखवून याच्यावरती सुधाकर बडगुजरवरती आरोप केले होते, भाजप याच्यावरती आरोप केले होते. कोण आहे सुधाकर बडगुजर? की 1993ला मुंबईमध्ये ते बॉम्बस्फोट झाले, जी मालिका घडवून आणली, दाऊद इब्राहिमचे हस्तक असणारा सलीम कुट्टा हा त्याच्यामध्ये, ह्या त्याच्यावरती आरोपी, हा त्याच्या मुंबई बॉम्बस्फोटातील हा दाऊद इब्राहिमचा हस्तक असणारा सलीम कुट्टा ह्या मुख्य आरोपीला त्यावेळी कोर्टात हा जन्मठेपेची शिक्षा झालेली त्याला. आणि तो पॅरोलवर आल्यानंतर नाशिकमध्ये त्यावेळेचे शिवसेनेचे उद्धव ठाकरे उबाठा गटातील नाशिकचे नेते हे सुधाकर बडगुजर या सलीम कुट्टाबरोबर ती पार्टी करताना काय तर डान्स करताना तो फोटो आहे आणि तो फोटो विधिमंडळामध्ये दावून त्यावेळी भाजप या विरोधी पक्षावरती शिवसेना उबाठा गटावरती सुधाकर बडगुजरावरती तुटून पडले होते, देशद्रोहाचा आरोप केला होता. आणि आज ते शिवसेने आज स्वतःच ज्यांच्यावरती देशद्रोहाचा तुम्ही आरोप केला त्यांनाच भाजपनं प्रवेश देऊन पावन करून घेतलं. आणि त्या काळी विधिमंडळामध्ये सारखी हिंदुत्वाच्या नावाखाली नावानं पिपाणी वाजवणार आहे नितेश राणे. आज या सुधाकर बडगुजराचा प्रवेश झाला आणि त्याच्यावर आता ही पिपाणी कुठे गेली?
आता पिपाणीचा सूर बदलला आणि म्हणतात स्वागत आहे भाजपमध्ये, आता हिंदुत्वासाठी आपण एकत्रित काम करू. वा रे हिंदुत्व, वा हिंदुत्व. देशद्रोहांना, भ्रष्टाचाराला, व्याभिचाराला, चारित्र्य नसणाऱ्या लोकांना बरोबर घेऊन, कोणत्याही अनैतिक लोकांना बरोबर घेऊन सत्तेची मजाला लुटणं म्हणजे हिंदुत्व तुमचं. वा हिंदुत्व, वा रे भाजपवाल्यांना हिंदुत्व, वा नितेश राणे हिंदुत्व. हिंदुत्वाच्या नावाखाली बहुजन समाजाला वेड्यात काढणारं ब्राह्मणी षडयंत्र म्हणजे हिंदुत्व. हिंदुत्व म्हणजे ब्राह्मणी वर्चस्वाचं षडयंत्र आणि या ब्राह्मणी वर्चस्वाच्या सत्तेची दलाली म्हणजे हिंदुत्व. आणि तीच दलाल कधी कधी नितेश राणे यांनी केलं, एकत्र व्हा, एकत्र आपण हिंदुत्वासाठी काम करू म्हणजे ब्राह्मणी व्यवस्थेची दलाली करू. आणि सगळ्यांना, मग ते भ्रष्टाचारी असतील, व्याभिचारी असतील, देशद्रोही असतील, हे सर्वांना बरोबर घेऊन सत्तेची मजा लुटणं म्हणजे भाजपचं हिंदुत्व आणि त्या हिंदुत्वाची दलाली करणारा हा नितेश राणे. म्हणून लोकांनी आता सावध आणि शहाणं होणं गरजेचं आहे. हे हिंदुत्व हा धार्मिक मुद्दा नाही बाबांनो. हिंदुत्व हे मुस्लिम समाजाला टार्गेट करून बहुजनाचं शोषण करणारं षडयंत्र म्हणजे हिंदुत्व, हे लक्षात घ्या. कधी काळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे औरंगजेबाच्या कबरीवरून अनेक मुद्द्यावरून बोलताना हिंदुत्वाचा आव आणतात, मुस्लिमाला टार्गेट करतात. हिंदुत्वाचा आव आणायचा, मुस्लिम समाजाला टार्गेट करायचं करत असताना दुसऱ्या बाजूला तुम्ही मुख्यमंत्री पदावर असताना आपल्या मिसेस मुख्यमंत्री, आपल्या पत्नी अमृता फडणवीस या रियाज अली या मुस्लिम व्यक्ती तरुणाबरोबर रील करताना आहे, हे तरी पहा तुम्ही, याचा तरी विचार करा. आणि म्हणून हिंदुत्व, हिंदू आणि हिंदुत्व हा जानव्याचा तिढा आहे. बहुजन समाजानं या तिढ्यातून मुक्त होणं गरजेचं आहे. हिंदुत्व हे मुस्लिम समाजाला टार्गेट करून बहुजन समाजाची फसवणूक आणि बहुजन समाजाला येड्यात काढणारं, बहुजन समाजाची लूट करणारी लुटारूचं षडयंत्र म्हणजे हिंदुत्व आहे. अरे हिंदुत्वाचा नाऱ्याखाली हिंदुत्वाचा नारा देऊन मुस्लिम समाजाला टार्गेट करायचं आणि दुसऱ्या बाजूला त्या मुस्लिम आपल्याच मुली मुस्लिम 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 समाजाच्या घरी द्यायच्या. काय हिंदुत्वाच्या नावाखाली मुस्लिम समाजाला टार्गेट करायचं आणि दुसऱ्या बाजूला मुसलमानाची सोयरीक जमवायची. काय कित्येक ब्राह्मणांच्या मुली मुसलमानच्या घरी, मुस्लिम समाजाच्या मुस्लिमांच्या घरी नांदतात. आम्ही जातीचे ब्राह्मण, आमचे सोयरे मुस्लिम मुसलमान, हे काय आहे?
आणि हिंदुत्वाच्या नावाखाली भाजपच्या राजकीय षडयंत्राला जर असंच बळी जाऊ लागलो तर एक दिवस आम्हाला कधी गिळतील हिंदुत्वाच्या नावाखाली ही ब्राह्मणी वर्चस्वाची सत्ता या बहुजन समाजाला, ह्या देशाला कधी गिळून टाकतील याचा थांग पत्ता सुद्धा लागणार नाही. म्हणून हे लक्षात घ्या, येणं गरजेचं आहे. राजकारणामध्ये आपण किती स्वार्थी आणि संधी साधू आहे या हे भाजपनं स्वतःहूनच दाखवून दिलं. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे कधी काळी भाजपनंच देशद्रोह देशद्रोहाचा आरोप केल्याने सुधाकर बडगुजर यांना भाजपमध्ये प्रवेश देऊन त्यांना पावन करून घेतलं. हे भाजपवाले एवढे कधी एवढे खालच्या पातळीला जाऊ शकतात ही सुधाकर बडगुजरलाच नव्हे तर ज्यांच्याबरोबर त्यांचा फोटो आहे त्या ह्याच्या कुठल्या तर पार्टीमध्ये सलीम कुट्टा, की ज्याचं नाव आहे मोहम्मद सलीम मीरा शेख, म्हणजे अर्थात सलीम कुट्टा याच्याबरोबर त्यांचा फोटो आहे. भाजपवाले एवढे खालच्या पातळीवर कधी जाऊ शकतात की दाऊद इब्राहिम तर भारतात येऊन भाजपमध्ये प्रवेश केला, त्या सलीम कुट्टानं भाजपमध्ये प्रवेश केला, त्यांना सुद्धा पावन करून हे भाजपवाले दाऊद इब्राहिमला सुद्धा देशप्रेमाची प्रमाणपत्र द्यायला मागं पुढं बघणार नाही. एवढ्या खालच्या आणि नीच पातळी गाठणारा हा भाजप पक्ष हा देशप्रेमी असू शकत नाही, हा राष्ट्रवादी असू शकत नाही. हा देशप्रेमीच्या नावाखाली देशद्रोही, भ्रष्टाचार, अनैतिकवाल्याला, गुंडांना बरोबर घेऊन देशाची लूट करणाऱ्या लुटारांची आणि देशद्रोह्यांची टोळी म्हणजे भाजप पक्ष आहे, लक्षात घ्या. आणि या भाजपमध्ये आपल्या स्वतःचे पक्ष फोडून या भाजपच्या गळाला लागलेली ईडीची भीती दाखवून विकासाच्या नावाखालून सत्तेची मजा लुटण्यासाठी स्वतःचेच पक्ष फोडून भाजपमध्ये गेलेले हे घरभेदी आणि इतर मी त्यांची नावं काय त्यांची मी घेऊ शकत नाही, तुम्हाला आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. हे लबाड लांडग्यांची टोळी आणि घरभेद्यांचे पक्ष स्वतःचे पक्ष फोडून भाजपमध्ये गेलेले यांना सुद्धा ह्या सुधाकर बडगुजराचं यांना सुद्धा या बाबतीतलं भाजपच्या खालच्या पातळीचं राजकारणाचं काही देणं घेणं नाही. आपण सगळे भ्रष्टाचारी एक होऊ आणि सत्तेचा मेवा मिळून वाटून खाऊ, म्हणजे हे महायुतीचं सरकाराचं एकमेकामध्ये असणारं हे तत्व आहे. आणखी एक महत्त्वाचं सांगावंसं वाटतं की या अशा भाजप पक्षामध्ये काम करणाऱ्या भाजपच्या कळपात असणारे जे गुलाम आहे, प्रत्येक जातीतला जो जातीचा घटक नेता भाजपच्या गळाला लागल्यानं भाजपची दलाली गुलामी करून आपल्या आपापल्या जातीला भाजपमध्ये भाजपच्या गळाला लावणारा हा प्रत्येक जाती घटकाचा नेता नुसता दलालच नाही तर तो हलकट दलाल नेता म्हणून, हलकट दलाल म्हणून त्याला म्हणावं लागेल. प्रत्येक बहुजन समाजातील प्रत्येक जाती घटकाचा नेता जो भाजपची हमाली करतोय तो भाजपच्या कळपात आहे. भाजपच्या कळपात राहून आपल्या जातीलाही भाजपच्या कळपात ओढून नेणारा हा भाजप प्रत्येक बहुजनाचा प्रत्येक जाती घटकाचा नेता हा नुसता दलाल, भाजपचा दलालच नाही, तो हलकट दलाल म्हणून याची निर्भत्सना करावंशी वाटते. म्हणून बहुजन समाजानं आता शाणं होणं गरजेचं आहे. शाणं आता याच्यापुढं भाजपला भाजपमुक्त भारत करायचा असेल, ब्राह्मणी वर्चस्व मुक्त भारत करायचं असेल तर EVM हटवलं पाहिजे. अरे एकदा EVM हटवलं तर भाजप हा या भारतीय राजकारणामध्ये ब्याला सुद्धा दिसणार नाही. नामोनिशान भाजपचं भारतामध्ये काही अस्तित्व राहणार नाही. आणि EVMच्या विरोधातली लढाई म्हणजे खऱ्या अर्थानं आता देशाच्या स्वातंत्र्याची लढाई आहे, लक्षात घ्या. EVM हटवले नाही तर भाजप ही लोकमताची चोरी करून हा सत्तेवर येण्याचं षडयंत्र हे असंच चालू राहील. आणि म्हणून EVMच्या विरोधातली लढाई हे देशाच्या खरे स्वातंत्र्याची लढाई आहे. आणि म्हणून शेवटी म्हणून म्हणावंसं म्हणून आणखी जाताना म्हणेल की बाबा हा भाजप हा भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणारा देशप्रेमी राष्ट्रवादी पक्ष वगैरे नाही, संधी साधू आणि चारित्र्य संपन्न तर नाही, कोणतंही चारित्र्य नसणारा, चारित्र्य शून्य असणाऱ्या लोकांच्या समूहाचा समूह म्हणजे भाजप पक्ष आहे. आणि म्हणून सुधाकर बडगुजर यांचा प्रवेश भाजपमध्ये झाल्यानंतर देशद्रोह्यांना, भ्रष्टाचाराला जसं पावन करून घेतात, ईडीची भीती दाखवून भ्रष्टाचारावर आरोप, भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, परंतु पक्ष नेत्याने आपल्या पक्षात प्रवेश झाला तर तो भ्रष्टाचारी तो पावन झाला. एखादा व्याभिचार असेल, एखादा गुंडा असेल, त्याच्यावरती टीका करायची, तो पक्षात आला का त्याला पावन करायचं. एखादे सुधाकर बडगुजरे ज्यांच्यावर भाजपनंच आरोप केलं तो पक्षात आला का त्याला पावन करायचं. म्हणजे भाजप देशद्रोह्यांना पावन करणारा, भ्रष्टाचारांना पावन करणारा, देशद्रोह्यांना पावन करणारा भाजप हा देशद्रोही आणि संधी साधूचा पक्ष आहे.